पुणे शहरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. या बातमीनुसार शहरातील चांदणी चौक परिसरात भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दोन जणांचा मृत्यू तर पाच ते सहा जण गंभीर जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. माहितीनुसार चांदणी चौकातून कोथरूडच्या दिशेने येणारी एस टी बसने रस्त्यापलीकडे जाऊन गाड्या उडविल्या. ही एस टी बस प्रवासी वाहतूक करणारी नसून माल वाहतूक करणारी असल्याची माहिती मिळाली आहे.